श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. यंदा पितृपक्ष हा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. पितृपक्षात आपल्या कुटुंबातील मृत्यू झालेल्या लोकांसाठी म्हणजेच आपल्या पितरांसाठी हा महिना समर्पित असतो. पितृपक्षाला श्राद्ध असेही म्हणतात. पितरांची पूजा करणं आणि श्राद्ध घालणं अतिशय शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि या दिवसांमध्ये श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याचे परंपरा आहे. तर बघा, हिंदू पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष मंगळवार सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी हा संपणार आहे. तर बघा, पितर रागवले असतील किंवा पितृदोष असेल तर पितृपक्षामध्ये आपल्याला काही घटना घडतात, तर त्यावेळी आपण सावध व्हायला पाहिजे. आपल्या घरामध्ये जर काही पितृदोषाची लक्षणे असतील तर आपल्यासोबत काही घटना दिसून येतात. त्याचबरोबर बघा, जर आपल्या घरामध्ये पितृदोषाची लक्षणे असतील किंवा आपल्या घरावर जर पितृदोषाचा त्रास असेल तर आपल्या घरातील व्यक्तींच्या कधीही प्रगती होत नाही. आपल्या घरामध्ये सतत भांडणे कटकटी होतात. आपल्या घरातील व्यक्तींचे आपापसात पटत नाही, त्यांचे आर्थिक व्यवहार नीट होत नाहीत किंवा घरातील व्यक्तींचे आरोग्य नीट राहत नाही. तर बघा, अशा प्रकारच्या जर तुमच्याही घरामध्ये काही गोष्टी घडत असतील तर आपण समजून जा की आपल्या घरामध्ये हा पितृदोष आहे. तर बघा, पितृदोष हा शास्त्रांमध्ये अत्यंत घातक मानला जातो. याचे दुष्परिणाम आपल्या कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचवतात असं सुद्धा म्हटलं जातं. कामात वारंवार अडथळे येत असतील, मेहनत आणि प्रामाणिकपणा असूनही अपयश येत असेल तर पितृदोषाचीही लक्षणं आहेत. तर बघा, पितृपक्ष सुरू होण्याआधी जर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आपल्यासोबत जर काही घटना घडल्या तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्याला पितृदोष आहे हे समजावे. तर ते कोणते संकेत आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आकस्मिक अपघातात बळी पडणं किंवा अचानक आजारपणामुळे आपले सर्व पैसे गमावणं हे पितृदोषाचं कारण मानलं जातं. तुमच्यासोबतही असेच काही घडत असेल तर नक्की लक्षात ठेवा की तुम्हालाही पितृदोषाचा त्रास आहे. यासाठी तुम्ही पितरांच्या शांतीसाठी दान करावे. त्याचबरोबर बघा, घरामध्ये काही ना काही भांडणं होणं सामान्य गोष्ट आहे, परंतु पितृपक्षापूर्वी पत्नी पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यामध्ये वाद वाढला तर ते चांगलं मानलं जात नाही. पितृदोषामुळे सर्व घरात संकट येतात असे सुद्धा मानले जाते. पितृपक्षापूर्वी घरात अचानक पिंपळाचं झाड वाढणं आणि तुळस कोमेजणं हे देखील अशुभ लक्षण मानलं जातं. या घटनांमधून पूर्वजांची ना नाराजी ही आपल्यावरती दिसून येते. त्याचबरोबर बघा, हे एक अत्यंत वाईट परिणाम मानला जातो. घरामधील धन, सुख, समृद्धी आणि तुमच्या मुलांवरही याचा परिणाम होतो.
पितरांची शांती आणि पितृदोषांपासून मुक्ती हवी असेल तर पितृपक्षात ब्राह्मणांना अन्नदान करा, पितरांच्या सेवा करा. त्याचबरोबर बघा, पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. पितृपक्ष म्हणजेच पितृपंधर पंधरवाड्यामध्ये जर आपण पितरांच्या अत्यंत महत्त्वाच्या सेवा केल्या तर आपल्यावर पितृ संतुष्ट होतात. त्याचबरोबर जर आपल्या घराला पितृदोष लागला असेल तर तो पितृदोषसुद्धा दूर होतो. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण दररोज नित्यनियमाने पितरांची एक अत्यंत प्रभावशाली सेवा करायला हवी. तर ती सेवा म्हणजे आपल्याला पितृ अष्टक हे पितरांच्या नावाने म्हणायचे असते. तर बघा, पितृपक्षामध्ये जर आपण ही पितरांची अत्यंत प्रभावशाली सेवा केली तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात. त्याचबरोबर बघा, आपल्याला घरा घराला लागलेले दोषसुद्धा दूर होतात. ही पितरांची सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, दररोज न चुकता या पितृपंधरवाड्यामध्ये आपण पिंपळाच्या झाडाची सेवा अवश्य करावी. कारण बघा, पिंपळाच्या झाडाची सेवा केल्याने आपल्यावरील पितृदोष दूर होतो असे देखील म्हटले जाते. तर या पितृपक्षामध्ये दररोज न चुकता आपल्याला पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे आहे. तर हे पाणी घालत असताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ मिसळून हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला घालायचे असते. आणि त्याचबरोबर आपल्याला पिंपळ वृक्षाच्या सात फेऱ्या मारायच्या असतात आणि पितृदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा असतो. तर बघा, अशा प्रकारे ही आपण सेवा नित्यनेमाने किंवा दररोजसुद्धा केली तर पितृ आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. तर त्याचबरोबर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला ज्या ज्या पितरांच्या सेवा करणे शक्य होतील त्या त्या सेवा आपल्याला अवश्य करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील सर्व वास्तुदोष किंवा पितृदोष दूर होतो. आणि बघा, आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा आपल्यासोबत जर काही गोष्टी घडत असतील किंवा जर तुम्हाला काही संकेत मिळत असेल तर नक्कीच आपल्या घरावर पितृदोष आहे. आणि आपल्या घरामध्ये जर खूप कटकटी भांडणे वाढली असतील, आपल्या घरामध्ये जर प्रगती होत नसेल किंवा आर्थिक समस्या असतील किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचे लग्न जमत नसतील किंवा पुत्रप्राप्ती होत नसेल, अशा प्रकारच्या जर काही अडचणी असतील तर आपल्या घरामध्ये पितृदोषाचा त्रास आहे असे देखील समजावे. तर बघा, या पितृदोषाची जर लक्षणे आपल्या घरामध्ये असतील तर पितृपक्ष सुरू होण्यापूर्वीच आपण या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे आणि त्याचबरोबर पितरांसाठी देखील आपल्याला सेवा करायची आहे. तर हा पितृपंधरवडा आता लवकरच सुरू होणार आहे. तर प्रत्येकाने आपल्या घरातील किंवा आपल्या घरामध्ये जर काही बदल दिसून येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये अचानकच भांडणे सुरू होत असतील, तुमच्या घरामध्ये जर खूप कटकटी, पैशाच्या तंगी चालू असतील आणि तुमच्या घरामध्ये सतत वाद होतात, एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल किंवा अचानकच तिला दवाखाना करावा लागत असेल आणि दवाखाना करूनही जर तुम्हाला फरक पडत नसेल तर बघा, अशा प्रकारच्या तक्रार तक्रारीही असतील तर आपण याकडे लक्ष द्यायला हवे आणि आपल्या पितरांच्या सेवा देखील आपल्याला करायच्या आहेत. तर या पितृपक्षामध्ये जर आपण पितरांच्या सेवा केल्या तर नक्कीच पितृ आपल्यावर संतुष्ट होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. त्याचबरोबर बघा, जर पितृ आपल्यावर संतुष्ट असतील, ते आपल्यावर खुश असतील तर आपले कोणतीही प्रगती आपली लवकर होते. त्याचबरोबर बघा, आपल्या जे काही अडथळे असतील ते सुद्धा दूर होतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पितरांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्याला पितरांच्या सेवा करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये ही लक्षणे असतील तर नक्कीच तुम्ही सावध व्हा आणि पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या सेवा चालू करा. श्री स्वामी समर्थ.